पोलीस बहुउद्देशीय सभागृह, भंडारा येथे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला. भंडारा शहरातील पोलीस बहुउद्देशीय सभागृहात राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या प्रमुख उपस्थितीत भंडारा जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत जनसंवाद मेळाव्याचे आयोजन दिनांक सतरा मे रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान करण्यात आले होते. या मेळाव्यात आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके आणि माजी खासदार सुनील मेंढे यांनी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी प्रत्येकाने सांघिक भावनेतून काम करावे, असेही यावेळी सांगण्यात आले. यावेळी मंत्री महोदयांनी आदिवासी समाजबांधवांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. याप्रसंगी माजी खासदार सुनील मेंढे, माजी खासदार मधुकर कुकडे, भारतीय जनता पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष प्र आसू गोंडाने, माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुधे आणि अन्य पदाधिकारी, कार्यकर्ता उपस्थित होते.